नमस्कार मैत्रिणींनो, Matoshree Masaleमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाची साबुदाणा बटाट्याची चकली. त्यासाठी मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि साबुदाणा बुडेल आणि पेराभर पाणी वरील इतकं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि रात्रभर साबुदाणा भिजू द्यायचा आहे. साबुदाणा आपला भिजलेला आहे, तो बोटाने दाबून बघायचा आहे. साबुदाणा शिजवण्यासाठी मी तांब्याभर पाणी गरम करत ठेवलं आहे. आता आपण साबुदाणा शिजवून घेऊ. आता बटाटे पण उकडलेले आहेत आपले. अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी एक किलो बटाटा घेतलेला आहे. बटाटे पण छान उकडले आहेत आपले. पाणी पण गरम झालेलं आहे. मी एक तांब्या पाणी गरम करायला ठेवले होते, त्यातलं अर्धा तांब्या पाणी मी साबुदाणा शिजवण्यासाठी टाकलं आहे. साबुदाणा शिजवताना सारखा चाळत राहायचा, नाहीतर तो खाली लागण्याची शक्यता असते. काही साबुदाणा पाणी जास्त शोषतात, काही कमी शोषतात, त्यामुळे मी आधी अर्धच पाणी टाकलेलं आहे. त्यात आपला साबुदाणा छान शिजून जाणार आहे. आणि आपल्याला जेवढं मीठ टाकायचं आहे त्यातलं अर्ध मीठ साबुदाणा शिजताना टाकायचं आहे. आता मी लाल मिरची पावडर टाकते आहे. लाल मिरची पावडर चवीनुसार टाकायची आणि शक्यतो लाल मिरची पावडर ही थोडी कमीच टाकायची आहे, नाहीतर चकली तळताना ती ठसका मारू शकते. आता आपले बटाटे गार झाले ते मी किसून घेते. बटाटे किसताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की बटाट्या कुठली गठोळी जाऊ द्यायची नाही, नाहीतर ते सोऱ्यामध्ये अडकते आणि चकली करताना आपल्याला त्रास होतो. बट किसलेल्या बटाट्यांमध्ये पण मी मीठ टाकून घेतले आणि थोडी मिरची पावडर पण टाकली. आता छान मिक्स करून घेऊ आपण ते. आता मिक्स छान झाले, त्यामध्ये आपण आता साबुदाणा टाकू. साबुदाणा पण आपला छान शिजलाय. आता आपण चकल्या पिळून घेऊ. ऊन पण मस्त पडलंय. चकल्या आपल्या छान कडकडीत वाळल्या आहेत. आता मी त्या तुम्हाला तळून दाखवते. आपल्या चकल्या खूप छान फुगता आहेत. चकल्या आता आपल्या तळून झालेल्या आहेत आणि खूप खुसखुशीत झाल्या आहेत. एकच नंबर चकली झाली आहे आपली. तुम्ही पण माझ्या पद्धतीने चकली करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.